दोन हजार पंचवीस आषाढी वारी गुन्हेगारी आणि अपघात मुक्त वारी पार पडली आहे. प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे यंदाची वारी गुन्हेगारी आणि अपघात यासारखी कोणतीही अनुचित प्रकार घडला नसल्यानं सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे.
आषाढी वारीनिमित्त मोहोळ कुर्डुवाडी पंढरपूर रेल्वे स्थानकामध्ये दिवस रात्र बंदोबस्तासह पेट्रोलिंग नियोजन करण्यात आले होते. गर्दीमध्ये अनुचित प्रकार, संशयित वस्तू, संशयित गुन्हेगार यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आषाढी वारी पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे अश्विनी सानप, लोहमार्ग पुणे अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पुणे लोहमार्ग मनोज यादव, पोलीस निरीक्षक भाविकट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत पार पाडण्यात आली. यंदाच्या आषाढी वारीमध्ये बहुतांश वारकऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. प्रवास सुरक्षेसह स्वच्छतेवर मोठा भर देण्यात आला होता. यंदाच्या वारीने सुरक्षिततेसह स्वच्छतेचे दर्शन दिले. रेल्वे स्थानकात आषाढी वारीनिमित्त दिवसपाळी आणि रात्रपाळी बंदोबस्त व पेट्रोलिंग ठेवण्यात आले होते. यावेळी बंदोबस्तात सर्व संशयित वस्तू, संशयित गुन्हेगारांवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आले होते. योग्य नियोजनामुळे गुन्हेगारी आणि अपघातमुक्त वारीने दर्शन दिले. वेळोवेळी वरिष्ठ अधिकारी यांचे उपस्थित बंदोबस्ताबाबत योग्य मार्गदर्शन करण्यात येत होते. आषाढी एकादशीनंतर मोठ्या प्रमाणावर भाविकांनी प्रवास करण्यासाठी पंढरपूर रेल्वे स्थानकावर पोहोचले. सदर वारकऱ्यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून रेल्वे गाड्यांमधून सुरक्षितपणे रवाना करण्यात आले. याबद्दल वारकऱ्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले.
ती अशी व्यवस्था आहे. आम्ही येताना एवढा त्रास सहन केला की तुम्हाला काय सांगू, हातावर हात आणि पायावर पाय. पण आता मी पाहिली व्यवस्था ना, एक नंबर साहेब, खूप खूप धन्यवाद.
पोलिसांनी पोलिसांचं सहकार्य कसं लागलं तुम्हाला?
एकदम एक नंबर सहकार्य. अशी कधी पाहिलीच नाही व्यवस्था साहेब, पहिल्यांदा पाहतो रेल्वे स्टेशनवर एवढी व्यवस्था.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या बी सहकार्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.
Thank you, thank you.
Ramakrishna.